आपण नागपूरच्या दीक्षाभूमीवर, तर त्या ठिकाणी जो चित्र आपल्याला
करीन. त्रिरत्न बौद्ध महासंघात माझा आध्यात्मिक धार्मिक विकास होऊ शकते, अशी मी श्रद्धा आहे, माझी श्रद्धा आहे.
10वी शिक्षण आहे, शेतमजुरी आहे यांची. आंबेडकर वार्ड, लाखांदूर, जिल्हा भंडारा इथे राहतात ते. 2018 पासून ते त्रिरत्न बौद्ध महासंघ उल्हास आपला तईच्या संपर्कात आहेत. आवड आणि छंदमध्ये त्यांचं वाचन त्यांना आवडतं. त्यांच्या परिसरामध्ये असलेला जो विहार आहे, त्या विहारामध्ये ते सातत्याने पौर्णिमेचे कार्यक्रम घेत असतात आणि पौर्णिमेच्या कार्यक्रम चांगल्या पद्धतीने घेतात ते. त्या ठिकाणी नियमित येत असतात आपल्याकडे. तर वेगवेगळ्या परिसरातले आणि विविध भागातले ते श्रद्धावान आहेत. कारण त्यांना दीक्षेचं नाव सांगितल्यानंतर खूप चांगला आनंद झालेला आहे त्या लोकांना. आणि आपली प्रगती करू शकतेस, लोकांच्या संपर्कात येऊ शकतेस आणि आपल्या जीवनाचं जे काही वाटचाल आहे ते आदर्श पद्धतीने आपण करू शकतो. अशा तरुणांना आपण नागलोकच्या संपर्कात किंवा रत्नदर्शी आपल्याला सांगतील त्या त्या ठिकाणी आपण एक पाठवून त्यांना पुढच्या